Hands up, hands down, hands up, hands down. Clap your hands. Hands up, hands down, hands up, hands down. Tap your feet. हळूहळू. Jump on the spot, jump on the spot. Run on the spot. Stop, stop, stop. Hands up, hands down, hands up, hands down. Sit down. Stand up, sit down, stand up, hands up. कसं रे, कसं विसरायलात काही काही मुलं. Hands down, hands down, hands up, hands down. Say bye bye. म्हणायचं नाही, फक्त ॲक्शन करायची. Stop. Show me your teeth. Show me your nose. Show me your eyes. Eyes म्हटले मी, दोन्ही डोळे असतात ना आईज म्हटल्यावर. आय म्हटल्यावर एक डोळा. Show me your head. Show me your hair. Hair म्हणजे काय रे? Show me your chest. Show me your stomach. Show me your thigh. Show me your leg. Stop. Show me your mouth. Show me your lips. Show me your cheeks. Show me your neck. Show me your shoulder. Show me your shoulder. शोल्डरवरच हात ठेवा. नोज का दाखवायलीस ग गौरी? <laughs> आणि एवढी तोंड का बारीक केलीस? जेवण केलं का नाही घरी?
मॅडम, मी करून आले.
मॅडम
अरे मी एकट्या गौरीला विचारलं तर अख्खा वर्ग बोलतोय.
मॅडम मी वांग खाऊन आलोय आज.
वाळू वाळू वाटलं मला.
वांग. मॅडम, मी आज काय madam, मी आज बटाट्याची भाजी खाऊन आलोय.
Stop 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 stop, hands up, hands up. लईच बोलायला लागतात, एक शब्द बोलला की लागले बडबड करायला. नुसता चिमणीन कावळेच आहेत माझ्या वर्गात, काव काव चिव चिव करणारे आणि काही काही पोपट.
मॅडम
सगळे पक्षी आहेत माझ्या वर्गामध्ये उडणारे. त्यांना पंख असते तर खरंच उडून गेले असते भुरकन.
मॅडम
पंख असते तर उडून गेले असते खरंच. Hands up, hands up, stop, hands down, hands up, hands down, hands up. नीट नीट समर्थ, माझं लक्ष असते बरं. Hands down, show me your finger, show me show me your eyes. Eyes कुठे?
मॅडम मला माहिती.
Show me your ears, show me your ears. हां, stop. Show me your tongue. काय रे, मलाच वाकडं दाखवायला, मॅडमलाच वाकडं. अरे हां निशिकांत,
मॅडम मला वाकड दाखवायला.
अरे तुला तर सोड, मला दाखवायला तुम्ही वाकडं. हां, stop, hands up, hands up, hands down, sit down. ताट बसा, कुबड काढू नका, कुबड काढू नका रे. कोण कोण कुबड काढायले? कुबड निघत असते बरं,
खरं मॅडम,
खरंच निघत असते, त्यांना सवयच लागते तसं कुबड काढून बसायची.
मला पण तशीच लागली सवय.
म्हणून सरळ बसायचं कधी पण, पाठीचा कणा ताट ठेवायचा. आणि जेव्हा आपण पाठीचा
एक लावून घेतो मग जाऊन.
shut your mouth, shut your mouth म्हणजे तोंड बंद ठेवायचं. Open your mouth. A stop stop. मी तुम्हाला ओपन your mouth म्हटलं, लगेच हा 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 करायला लागलात. ओपन your mouth म्हटल्यावर नुसता तोंड उघडा म्हटलं होतं मी, लगे हा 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 करायला लागले. Shut your mouth. आता बघा, आता जे सूचना द्यायले ना ते फॉलो करा आणि पाठीचा कणा ताट ठेवा. Close your eyes. हाताने नाही डोळे बंद करायचे, असं डोळे बंद करायचे. नीट बस पियुष. क्लोज your eyes सांगितले. हा, दुसरी सूचना देऊस तर अजिबात हालायचं नाही. किती छान वाटायला रे, असे डोळे बंद करून, तोंड बंद ठेवून, डोकं उठून टाकतात किरकिर करून. सैतान आहेत तुम्ही, छोटे सैतान. बडबड करून डोकं हँग करून टाकतात. आता किती छान वाटायला, शांत बसलात असे तपस्या करण्यासारखे. ऋषी मुनी तपस्या करतात ना, तशी तपस्या करायला बसलात असं वाटायला आणि किती छान वाटायला. आता थोडीशी तुम्हाला दुसरी सूचना दिली की लगेच गोंधळ करताल. Open your eyes, open your eyes. Open म्हणलं डोळे उघडा ना, डोळ्याला हात का लावायलात?
मॅडम.
डोळ्याला हात का लावायली चिमणे? हसा. हे एक मिनिट हा. सगळ्यात जास्त आपण ना दोघा जणांची निवड करूया. त्यांनी काय करायचंय की पुढच्या मुलांना खूप हसवायचंय. असे हात वर करा ज्यांनी ते करू शकतात. उठायचं नाही डायरेक्ट, मांडी मांडी सोडायची नाही.
मॅडम मी
मी मी निवडणार कोणाला निवडायचंय.
ते खाली करा, सगळे हात खाली करा सगळे.
तर आता याच्यामध्ये शंभू येणार एक, मुलांमधून शंभू आणि मुलींमधून येणार नाही, मुलींमधून येणार कोण येणार कोण येणार रिषा येणार का?
मॅडम मॅडम मी
रिषा थांब, तुमच्या दोघींपैकी दहा वीस करू. गौरी दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, रिषाचा नंबर आला. हां, तुम्ही दोघा जणांनी हसवायचं काम करायचं ह्यांना. चल चल रिषा तू हसव आधी, पुढे ये.
हसतच नाही. शंभर तू गाणं म्हण.
हसू शकतेस का बघूया.
कुणीच.
हां, ज्याला खरोखर हसवता येईल त्यांनी त्यांनी हे करायचं. त्यामध्ये गौरी एक म्हणत होती, गौरी तू पण ये पुढं.
मॅडम.
हां चला, वन टू नाईन नाही, नंतर लास्टला मी उठवते ना तुम्हाला नंतर. ह्यांनी नाही हसू शकले की. गौरी तू इकडं बस, तिला आधी हसू दे. हसव ग, हसव ना, सगळ्यांना हसवायची जिम्मेदारी आहे तुझ्याकडे. थोडं पुढं सरक. हां हसव रिषा, हसव ना सगळ्यांना. रिषा या. का हो? खडू आताच नेले सरांनी, माझ्या वर्गात दोन होते ते. त्या ह्या वर्गात बघा, खालच्या वर्गात बघायला सांगा मुलांना.
मॅडम
ए बाळा तू जा ग खाली त्यांच्यासोबत.
मॅडम असते तर बघा बरं त्याच्यात, बघा ना.
हा हे हसव ना.
मॅडम मी नाही.
नाही रिषा हसवना झाली. चला आता शंभू. नाही नाही ही ही गौरी, गौरी आली, गौरी. हा पुढे ये थोडं गौरी. आता बघू गौरी हसवते का तुम्हाला.
एक होती म्हातारी, तिला जायचं होतं ती आली की जायचं, मग तिला चप्पलच नव्हती. मग ती त्या पाचच्या दुकानात चप्पल घ्यायला गेली. तिला एक चप्पल लयच आवडलं होतं. मग तिने काय केलं, ते चप्पल घेतलं आणि त्या चप्पलाचं नाव ठेवलं पादुका.
<laughs>
आणि ती गेली आणि ती गेली असं असं करीत होती तर तिला चप्पलच पडलं. मग ड्रायव्हरला म्हणते माय पादुका माय पादुका. ड्रायव्हर म्हणताय पादुका मावशी आपला त्या आठवाया.
ए हसलात ना रे?
मी नाही हसलो मॅडम.
ए हा हा चला आता शंभू आला. छान टाळ्या वाजवा तिच्यासाठी, एक नंबर. हा छान.
एक होती म्हातारी.
हा शंभू गाणं म्हण तू.
गाणं गाणं. आमच्या पप्पानी आमच्या पप्पानी बुटाने आमच्या पप्पानी बुटाने हाणलं.
शंभू, हा शंभू गाणं.
कॉलेज शाळा सोडून बोंबलत फिरतोय रस्त्यानी. आमच्या पप्पाला अक्कल घडवाय पाहिजे.
हा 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 काय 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 परत म्हण एकदा.
आमच्या पप्पानी बुटानी हाणला. आमच्या पप्पानी बुटानी हाणला. कॉलेज शाळा सोडून बोंबलत फिरतोय रस्त्यानी. आमच्या पप्पाला अक्कल घडवाय पाहिजे.
बाप बाप रे.
ट्रॅक्टर आणलं, ट्रॅक्टर. आमच्या पप्पानी ट्रॅक्टर आणलं, नांगर आणि रुटर, बोकांनी बसलं ट्रॅक्टर, चालतंय चांगलं. आमच्या पप्पाला अक्कल घडवाय पाहिजे.
अरे अरे तसं नाही.
कसलं केलंय मॅडम?
कसं आहे कसं आहे मग कसं आहे? हा पहिल्यापासून म्हण.
आमच्या पप्पानी ट्रॅक्टर आणलं, नांगर आणि रुटर, बोकांनी बसलं ट्रॅक्टर, चालतंय चांगलं. आमच्या
ऍक्शन करून म्हण ना तू, नीट म्हण ना, ऍक्शन करू करू. हा
आमच्या पप्पानी ट्रॅक्टर आणलं, नांगर आणि रुटर, बोकांनी बसलं ट्रॅक्टर, चालतंय चांगलं. आमच्या पप्पाला तसलं केलंय मॅडम.
ए हसवलं का रे शंभूनी? शंभूसाठी टाळ्या वाजवा. हा शंभूसाठी टाळ्या वाजवा. चला जोरात वाजवा टाळ्या. हा जोरात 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 टाळ्या वाजवा म्हटलं ना.
मॅडम आमच्या विनोद
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. आवाज येई नाही, नाही आला आवाज. जोपर्यंत टाळ्याचा आवाज येत नाही मी पुढचं घेणार नाही. टाळ्याचा, तोंडाचा नाही, टाळ्याचा. हा स्टॉप. आता कोण हसू शकतंय? हा तू चल चल चल.
मॅडम मी आता
निशिकांत हसवणार आहे म्हणे. आता बघू आता निशिकांत कसं हसवतोय तुम्हाला. नीट बसा मांडी घालून. हा निशिकांत पुढे ये, लई पुढे गेलास तू. हा छान, टाळ्या वाजवा. हा
मॅडम
चल आता तुम्ही तिघच हा, त्याच्यानंतर कुणी नाही. चल
मॅडम कसं हसविलं?
मॅडम
भेडवायचं नाही, हसवायचंय तुला. पुढं सरक.
मी हसवीन त्याला.
कुणीच हसना ना संग्राम.
हसवलं नाही तर
असं की
ए चिमणे, तुझा नंबर नाहीये, त्याचा आहे. हसवायचा, हसव.
आमच्या पप्पानी बुटाने आणला. कॉलेज शाळा सोडून कॉलेज शाळा सोडून बोंबलत फिरतो मी.
हा, आता कोण राहिले? हा चल,
भाऊ तू आता बघू कसे असे.
आता अंशुमन एक राहिला. हा हा हा, हसव ना.
आमच्या पप्पानी गणपती आणला म्हण. असं का मॅडम?
हसना झालंय ते तर. हं.
खेळवायचं नाही, हसवायचं. हसू थोडं.
म्हण की गाणं म्हण.
शिकायला लगेच.
आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती. शंकर आणि पार्वती मांडू बसलाय गणपती, कसा टुकू टुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला.
छान, टाळ्या वाजवा.
मॅडम हसू शकले नाही पण.
हा ए
मी कसं हसले ना मॅडम?
हा चल, तू आठवड्याची वार सांग रे. आठवड्याची वार सात.
आठवड्याचे वार सात.
मोठ्याने म्हणा.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
छान, टाळ्या वाजवा. हं. आता तुम्हाला येणारी कविता कोणती कविता येते तुम्हाला? हा, आगोबाई ढगोबाई म्हणा. उठून उभा राहा. सगळ्यांनी सोबतच उभं राहायचं. चला, वन टू थ्री स्टार्ट. ए सोबत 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 नीट म्हणायचा, नीट. सगळ्यांनी ताट उभा. Hands up, hands up, hands down. रांगा बघा सरळ आहेत का? हँड्स अप. रांगा सरळ आहेत का बघा. Hands down. हा, सरळ उभा राहा, ताट उभा राहा. One two three start. अगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवडी झळ, थोडी ना थोडकी लागली फार, थोडी पाण्याची धार. अगोबाई ढगोबाई, वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल्या ढोल्या ढगात ढुम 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 वीज बाई अशी काय आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, आगोबाई ढगोबाई जमिनीचे उघडून दार, बुड बुड बेडका डुंबाईला डबक्याचा करूया तलाव. अगोबाई ढगोबाई अगोबाई ढगोबाई लागली का ढगात थोडी ना थोडकी लागली डोंगरा. अगोबाई ढगोबाई अगोबाई ढगोबाई अगोबाई ढगोबाई.
अगो बाई ढगो.
जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत.